मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. आव्हाड कुटुंबियांनी घेतली 2 कोटी रुपयांची मर्सिडीज बेंझ. सातपूर शहरात पहिली गाडी घेण्याचा मान आव्हाड कुटुंबियांना. जिद्द, कष्ट आणि परिश्रम करण्याची हिंमत असल्यास मराठी माणूस यशाची उंच शिखरे गाठू शकतो, याचे आदर्श उदाहरण म्हणजे जाधव संकुल येथील आव्हाड कुटुंबीय होय. आव्हाड कुटुंबातील श्री सुधाकर आव्हाड यांचे चिरंजीव श्री दीपक आव्हाड, श्री संदीप आव्हाड, श्री वसंत आव्हाड यांनी तब्बल 2 कोटी रुपयांची मर्सिडीज बेंझ ही फोर व्हीलर घेतली आहे. आव्हाड कुटुंबियांनी ही गाडी घेऊन सातपूर विभागामध्ये विक्रम केला आहे. अत्यंत प्रेमळ, प्रत्येकाच्या मदतीला आणि सुखदुःखात धावून जाणारे आव्हाड कुटुंबीय हे सर्व परिचित कुटुंब होय. सुधाकर आव्हाड यांनी आपल्या तीनही मुलांना उच्च शिक्षण देऊन समाजामध्ये आदर्श निर्माण करण्याचा विचार दिला. सातपूर अंबड लिंक रोडवरील गरवारे येथील मर्सिडीज बेंझच्या शोरूममधून आव्हाड कुटुंबियांनी आपल्या स्वप्नातील फोर व्हीलर कार आपल्या निवासस्थानी आणली. ही कार अत्याधुनिक आणि सर्व सुविधांयुक्त अशी कार आहे. यावेळी उद्योजक सुधाकर आव्हाड यांचे पुत्र उद्योजक दीपक आव्हाड, संदीप आव्हाड, पत्रकार वसंत आव्हाड, शरद कातकाडे, CA Omkar Katkade, Vaibhav Katkade, Sunanda Katkade, Sheetal Awhad, Manisha Awhad, Savita Awhad, Vaibhav Ghuge, Arun Ghuge, Gaurav Patil, Mahesh Jagdale आदी मित्र परिवार यावेळी उपस्थित होता.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.